हे बघा लोणी स्पंज स्पेशल आहे बघा लोणी.
एक मिनिट झालं की लगेच असं पलटी करायचं याला. आपल्या इथं sponge dosa, masala dosa, cut dosa, uttappa, साधा dosa, पेपर dosa.
आज कमीत कमी आठ वर्षापासून मी खातो आणि माझ्या छोट्या छोट्या मुलांना पण नेत असतो.
तीन डोसे मिळतात आणि त्यासोबत एक आलूची भाजी आहे, एक लाल चटणी आहे, खोबऱ्याची पांढरी चटणी आहे. तर मी टेस्ट करते. नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे परभणीमध्ये शिवाजी कॉलेजच्या बाजूलाच एक दक्षिण दावणगिरी लोणी स्पंज डोसाचा हा स्टॉल आहे, त्या ठिकाणी मी आले आणि या ठिकाणी पाहू शकता खूप व्यवस्थित असा दक्षिण दावणगिरी dosa आपल्या आता परभणीमध्ये सुरू झालेला आहे. आणि हा dosa कसा बनवतात, याची सुरुवात कशी केलेली आहे त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
हे बघा लोणी स्पंज स्पेशल आहे बघा लोणी.
आता याला किती वेळ त्याला भाजून घ्यायचंय?
कमी जास्त थोडं नॉर्मल या गरमीच्या वातावरणामुळे हे आता भाजलं आपण, हे साईडला करायचं, दिसत नाही.
त्यावरनं पण लोणी लावायचं का?
हा, दोन्ही साईडला.
अच्छा. आणि मग हे कशा कशाच्या चटण्या आहेत आणि त्यामध्ये काय काय वापरून बनवले जाते?
ही चटणी नारळाची असते, नारळ आणि डाळ.
अच्छा,
बटाटे सब्जी बॉईल करून बटाटे, बटाट्याची सब्जी आणि कांदा वगैरे टाकून त्याच्यात बटाट्याची सब्जी पण व्यवस्थित केली आहे तडका.
म्हणजे आपण जी आपण घरी डेली बनवतो डोसासाठी ती वाली.
हा हा बस.
आणि ते बॅटर मध्ये काय काय असतं नेमकं?
बॅटर मध्ये काय नाही, चावल असतात, शे
तांदूळ असं तांदूळ.
चावल असतात, तांदूळ.
अच्छा, म्हणजे आपण जे डोस्याचं बॅटर बनवतो त्याच्यामधूनच.
हा, सोबत चटणी आणि भाजी, बटाट्याची भाजी, नारळाची चटणी असते, परत लाल मिरचीची चटणी असते, लाल मिरची टमाटो मिक्स.
ते आपलं डोश्यावरती लोणी असतो. ते थोडा एक मिनिट झालं की लगेच असं पलटी करायचं याला. परत दोन्ही साईडनं पण लोणी टाकायचं असते त्याच्यात.
दोन्ही साईडने लोणी लावल्यास व्यवस्थित भाजतं का?
हा, दोन्ही साईडनं लोणी लावून लागते त्याला. हा म्हणजे डेअरीहून आणतो आपण, घरचंच असतं.
अ, नमस्कार दादा, अ, तुमचं नाव काय आहे आणि तुमच्या आउटलेटचं नाव काय आणि पत्ता काय आहे
नमस्कार मॅडम, माझं नाव शरद गुलाबराव कदम, दक्षिण दावणगिरी लोणी sponge dosa.
आणि हे तुमचं आउटलेट कुठे आहे नेमका ऍड्रेस?
हे शिवाजी कॉलेज वसमत रोड, कॉलेजच्या बाजूला राईट साईडला.
अच्छा अच्छा. आणि मग हा dosa तुम्हाला कल्पना कशी आली की आपल्या परभणीमध्ये सुरू करावं?
हे असे अगोदर मी पुण्याला गेलो होतो, मग पुण्याला तिथे शिकलो.
हम्म.
मग नंतर आलं माझ्या डोक्यात समजा आपल्या गावाकडे पण चालेल परभणीला पण. मग इथं मग परभणी परभणीमध्ये आल्यास मग इथं प्लॅन आला डोक्यात चालू करायचा, मग चालू केलं इथं.
अच्छा. हम्म.
अगोदर जिंत रोडला केला होता, पण तिथं काय रिस्पॉन्स नव्हता भेटला.
हम्म.
मग त्याच्यामुळे नंतर मग हे शिवाजी कॉलेज पासून योग्य वाटलं, मग इथं चालू केलं. याचा टायमिंग आहे आपला हे शिवाजी कॉलेज पासला चार ते दहा पर्यंत संध्याकाळी.
अच्छा, म्हणजे तुमचे दोन स्टॉल आहेत.
आणि हा, आणि दुसरा एक स्टॉल आहे तो तिकडं कदम मामा पोहेच्या बाजूला, सकाळी सात ते एक पर्यंत दुपारी, गोरेश साहेब पेट्रोल पंपाच्या बाजूला.
अच्छा. रेट काय आहेत?
रेट स्पंज डोसाचा तीस रुपये, कट dosa चाळीस, उत्तप्पा चाळीस, प्लेन dosa चाळीस, पेपर dosa चाळीस, बाकी सर्व चाळीस आणि लोणी sponge dosa स्पेशल तीस रुपये. अलग आहे परभणीत पण असं कुठं भेटत नाही. आपणच पुण्याला भेटतो तो, पण आपल्या गावाकडे नव्हता म्हणून परभणीचे तुला मी सगळ्यांना आवडतो, पण रिस्पॉन्स पण भेटला, त्याच्यामुळे तेच फिक्स मध्ये ठेवून दिलं.
अच्छा अच्छा. एक आणि एक नवीन चव पण आपल्याला मिळते.
हा, नवीन पुन्हा ते नवीन पण असल्यामुळं कस्टमर पण अट्रॅक्ट झालं त्याला. ते लोण्यामुळं, कारण आपण तेल वगैरे वापरत नाही dosa, स्पेशल लोणी असतो.
अच्छा अच्छा, तेल नसतं का? कसे बनवतात हे अ, लोणी sponge dosa?
हे sponge dosa का तांदळाचा वगैरे तांदळाचा बनतो.
हम्म हम्म.
त्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी असते सोबत, पुन्हा लाल चटणी असते, लाल मिरची टमॅटोची मिक्स.
अच्छा अच्छा अच्छा. आणि परभणीकरांना आणि मराठवाड्यातील लोकांना तुम्हाला काय सांगायचंय?
परभणीकरांना काय नाही, हेच असंच प्रतिसाद द्या, त्यांचा मी आभारी, धन्यवाद.
अ, तुम्हाला या ठिकाणच्या डोसाची टेस्ट कशी वाटते?
खूप छान आहे मॅडम आणि एकदम चविष्ट आणि चवदार असा dosa. यांची क्वालिटी आज कमीत कमी आठ वर्षापासून मी खातो आणि माझ्या छोट्या छोट्या मुलांना पण नेत असतो. यांनी आठ दहा वर्षामध्ये या डोश्याची क्वालिटी कधीच कमी होऊ दिली नाही. अत्यंत गोरगरिबांना सुद्धा परवडणारा आणि चवीने एकदम चांगला असा स्वादिष्ट रुचकर असा dosa या ठिकाणी तयार केला जातो. आणि हा dosa म्हणजे आपल्या परभणीची एक प्रकारची चव आणणारी आणि सर्वांना सामान्य लोकांना परवडणारं ठिकाण आहे.
टेस्ट कशी वाटते काका तुम्हाला?
टेस्ट छान आहे. आपल्या परभणी शहरात नवीनच आहे आणि टेस्ट सुद्धा चांगली आहे. दक्षिण दावणगिरी म्हणून आम्ही नेहमीच इथे येतो.
अच्छा. तर मी या ठिकाणचा दक्षिण दावणगिरी sponge dosa अ, घेतलेला आहे. तर ह्या बघू शकता, यामध्ये आपल्याला तीन डोसे मिळतात आणि त्यासोबत एक आलूची भाजी आहे, अ, एक लाल चटणी आहे, खोबऱ्याची अ, पांढरी चटणी आहे. तर मी टेस्ट करते. हम्म, मस्त आहे. चटणीचा स्वाद खूप छान आहे. आलूची भाजी पण खूप अशी व्यवस्थित केलेली आहे आणि हा जो dosa आहे तो व्यवस्थित भाजला आहे आणि त्यावरती आपल्याला तेल न टाकता लोणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला loni sponge dosa म्हणतात. आणि सोबत आपल्याला चटणी पण दिलेली आहे लाल कलरची. आणि ही प्लेट फक्त तीस रुपयाला आपल्याला मिळते. त्यामध्ये तीन अ, डोसे येतात. तर खूप चांगला कन्सेप्ट त्यांनी आपल्या परभणीमध्ये घेऊन आलेला आहे. हे खाण्यासाठी आपल्याला पुणे किंवा हैदराबाद या साईडला जावं लागतं, तर त्यांच्यामुळे आपल्याला अ, इथं मराठवाड्यामध्ये परभणीमध्ये खायला मिळत आहे. खूप चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला कधीही हा dosa खायची इच्छा झाली तर या ठिकाणी तुम्ही या आणि नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.